प्राजक्ताई माळीबाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला आहे मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबतीत तर बोलण्याचा विषयच नव्हता मी सहित सर्व स्त्रियांबाबत आदर बाळगतो माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो तुम्हा सगळ्यांना माझा नम्रतापूर्वक नमस्कार संबंध महाराष्ट्राचे मी सर्वप्रथम मनापासून आभार मानते पत्रकार परिषद घेतल्या क्षणापासून ते आत्तापर्यंत मी आणि माझ्या कुटुंबियांनी शेकडो फोन कॉल्स मेसेजेस सोशल मीडिया टॅग्स रिसीव्ह केले महिलांच्या सन्मानासाठी समाजातल्या सर्व स्तरांमधून आवाज उठवला गेला पाठिंबा दिला गेला समर्थन दिलं गेलं यामुळे आम्हाला फार बळ मिळालं समाधान वाटलं आहे खूप खूप धन्यवाद त्याचबरोबर माननीय आमदार श्री सुरेश धस यांचा देखील मी मनापासून आभार मानते अत्यंत मोठ्या मनानं त्यांनी देखील समस्त महिला वर्गाची माफी मागितली दिलगिरी व्यक्त केली दादा खूप धन्यवाद असं करून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे पायीक आहात हे दाखवून दिलं छत्रपतींची भूमिका महिलांच्या सन्मानासाठी किती कठोर होती हे आपण सगळे जाणतो आणि ही छत्रपतींची भूमी आहे आणि त्यांचे विचार इथे पुढे चालवले जातील हेच तुम्ही या कृतीतून दाखवून दिलं आहे धन्यवाद